yawal शहरातील तडवी कॉलनीतील रहिवासी एक 35 वर्षीय महिला आपण शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन येतो असे सांगून घरून निघाली आणि बेपत्ता झाली. ही महिला दिनांक 12 september रोजी sakali 8 वाजता घराच्या बाहेर गेली होती, मात्र ती घरी परतलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 15 september रोजी sakali 8 वाजून 30 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील विस्तारित भागात तडवी कॉलनी आहे. या तडवी कॉलनीत समीना गुलाब खाटीक वय 35 वर्ष ही महिला कुटुंबासह राहते. ही महिला दिनांक 12 september रोजी आपल्या घरी सांगून गेली की मी शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन येते. तेव्हा पोस्ट ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघालेली ही महिला नंतर घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही महिला कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.